तर मंडळी आता इथे बघताय तुम्ही अतिशय छोटे छोटे असे डिलिशियस आपले हे छोटे केक इथे दिसत आहे आणि अतिशय सुंदर कलर त्याला आलेला आहे. तर पिंक कलर त्याला आलेला आहे आणि हे जे छोटे केक आहे तर हे आपण स्ट्रॉबेरी फ्लेवरपासून बनवलेले आहे. आणि बघा आता अप्पे पात्रामध्ये अतिशय इझी हे केक आपले तयार होतात आणि एकदम सॉफ्ट डिलिशियस आपले केक इथे तयार झालेले आहे. तर बघा आतून पहा किती छान असा पोकळ आपला हा छोटा केक इथे तयार झालेला आहे. तर चला बघूया आपण रेसिपी आता. तर आता बाजारामध्ये स्ट्रॉबेरी खूप छान अशी आलेली आहे, एकदम लाल आणि गोड आंबट थोडी खूप बाजारामध्ये आलेली आहे. तर त्यापासून आपण काहीतरी नवीन घरामध्ये तयार करायचं. तर आता इथे मी बनवलेले आहे छोटे छोटे केक. तर आता इथे घेतलेले मी शंभर ग्रॅम स्ट्रॉबेरी. तर आता ही जी स्ट्रॉबेरी आहे तर ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आणि कोरडी केलेली आहे आणि त्याचे आपल्याला बारीक बारीक असे पीस करून घ्यायचे आहे. तर मंडळी आता ही स्ट्रॉबेरी जी आहे तर ती थोडी आंबट आणि गोडसुद्धा लागते, पण अतिशय सुंदर असं हे फ्रूट आहे. आणि यापासून जर आपण काही असे डेझर्ट किंवा आपण स्ट्रॉबेरी शेक किंवा असं काही अजून वेगवेगळे जर आयटम आपण बनवले, लहान मोठ्यांना सुद्धा असे हे नवीन नवीन प्रकार आवडतात.
तर घरातील
तर आता हे जे आपण स्ट्रॉबेरी कट केलेली आहे मिक्सरमध्ये आपण छान याची प्युरी करून घेणार आहोत. तर बघा आता हे माझ्याकडे हे मिक्सरचं जार आहे, तर या मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला ह्याची छान अशी प्युरी करून घ्यायची आहे. तर आता यात टाकायचं आहे आपल्याला साखर. तर आता ही साखर जी आहे तर ही आपल्याला हाफ कप घ्यायची आहे. तुम्हाला जर साखर वापरायची नसेल तर तुम्ही इथे गूळसुद्धा घेऊ शकतात. तर तो गूळ घ्यायचा तुम्हाला थ्री फोर्थ कप, कारण गूळ हा थोडा फिका असतो साखरेपेक्षा, म्हणून तो थोडा जास्त घ्यायचा आहे आपल्याला. तर आता इथे छान आपली अशी स्ट्रॉबेरीची प्युरी तयार झालेली आहे. तर आता यातच टाकायचं आहे आपल्याला वन फोर्थ कप आपल्याला इथे रिफाईंड ऑइल घ्यायचं आहे. तुम्हाला जर रिफाईंड ऑइल घ्यायचं नसेल तुम्ही बटरसुद्धा इथे घेऊ शकतात. तर आता हे ऑइल घेतल्यानंतर आपल्याला इथे एक चाळणी ठेवायची आहे आणि त्यात आपल्याला टाकायचं आहे आता एक कप मैदा. तर तुम्ही इथे गव्हाचं पीठाचा सुद्धा वापर करू शकता.
तर बघा आपण केव्हाही
केक तयार करताना आपण हे जो मैदा किंवा गव्हाचं पीठ जे घेतो तर ते नेहमी हे छान असं चाळून घ्यायचं, कारण त्यात काही जाड वगैरे असलं, काही खराब असलं, बऱ्याच वेळा गिरणीतनं अख्खे गहूसुद्धा आपल्या पिठामध्ये येतात. तर हे जर चाळून घेतलं तर आपला हा जो केक आहे, छोटे कप केक आहे, तर हे छान तयार होतात. तर आता हे जे बॅटर आहे तर हे मला थोडं थिक वाटतं आहे, तर आपण आता इथे तीन टेबलस्पून दूध घेणार आहोत. तर आपल्याला एकाच वेळेस हे दूध इथे टाकायचं नाही आहे, तर आधी मी दोन टेबलस्पून दूध टाकलेलं आहे आणि नंतर मग आपल्याला एक टेबलस्पून दूध इथे टाकायचं आहे. तर बघा मंडळी आता एकाच वेळेस जर आपण दूध हे टाकून दिलं तीन किंवा चार टेबलस्पून तर आपलं हे जे बॅटर आहे तर हे पातळ होतं आणि आपले हे जे केक आहे तर ते असे फ्लफी तयार होत नाही.
तर बघा आता हे दूध जे घेतलेलं आहे तर हे रूम टेम्परेचरला होतं, तर रूम टेम्परेचरला असलेलं दूध आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर यात अजून मी एक टेबलस्पून दूध इथे ॲड केलेलं आहे. तर बघा तर एकूण आपलं हे तीन टेबलस्पून इथे मी दूध घेतलेलं आहे. तर इथे मी दूध घेतल्यामुळे आपला हे जे बॅटरचा कलर आहे तर तो असा चेंज झालेला आहे. तर आता इथे घ्यायचं आहे आपल्याला तीन ते
चार ड्रॉप आपल्याला कलर घ्यायचा आहे.
तर बघा इथे मी पिंक जेल कलर घेतलेला आहे. तर आणि आता यात टाकायचं आपल्याला एक टीस्पून बेकिंग पावडर आणि वन फोर टीस्पून आपल्याला इथे बेकिंग सोडा घ्यायचा आहे. आणि इथे घ्यायचं आहे वन फोर टी एस पी आपल्याला स्ट्रॉबेरी इसेन्स. तर बघा आता हे जे मेजरमेंट आहे हे अतिशय परफेक्ट घ्यायचं आहे आपल्याला, त्याशिवाय आपले हे जे केक आहे तर हे छान असे फुलणार नाही.
तर
तुमच्याकडे जर जेल कलर नसेल तर तुम्ही लिक्विड कलरचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर आता हे जे बॅटर आहे तर हे आपलं बॅटर अतिशय परफेक्ट तयार झालेलं आहे आणि बेकिंग पावडर बेकिंग सोडासुद्धा मी शेवटी टाकलेला आहे, त्यामुळे आपला हा जो केक आहे तर हे छान असे फ्लफी व्हायला मदत होणार आहे. आणि बघा आता असं स्मूथ बॅटर आपल्याला इथे लागणार आहे. तर आता हे बॅटर तयार झाल्यानंतर आपल्याला हे जे छोटे छोटे केक आपण बनवणार आहोत तर हे आपण गॅसवरतीच बनवणार आहोत. तर मी गॅसवरती दहा मिनिटासाठी आपला जो तवा आहे तो प्री हीट करायला ठेवलेला आहे. आणि आता इथे अप्पे पात्र घेतलेलं आहे. तर बघा इथे खाली मी काहीच ऑइल वगैरे टाकत नाही आहे. तर थोडं थोडं बॅटर आपल्याला या टाकून घ्यायचं आहे, कारण यात मध्ये आपल्याला स्ट्रॉबेरीची एक एक पीस ठेवायची आहे. तर त्याने काय होतं आपले हे जे केक आहे त्याची टेस्ट खूप छान लागते. तर हे थोडं थोडं बॅटर आपल्याला इथे या आपल्या अप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा आता हे थोडं थोडं बॅटर मी टाकलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला हे स्ट्रॉबेरीचे एक एक तुकडा इथे ठेवायचा आहे. तर आपल्याला थोडं हे बॅटरचं साईड करून घ्यायचं आहे आणि मध्ये आपल्याला हे जे स्ट्रॉबेरीचं पीस आहे हे टाकून घ्यायचं आहे. तर बघा हे सर्व ह्या केकमध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि वरून थोडं आपल्याला केकचं बॅटरसुद्धा इथे टाकायचं आहे. तर हे कमी जर असेल तुमचं तरच टाका, नाही तर मग जास्त टाकलं तर आपले हे जे केक आहे तर हे वरती येतात. पण मी आता हे आधीच थोडं जास्त टाकून घेतलेलं आहे म्हणून मला वरती हे टाकायची गरज नाही. तर आता हा तवासुद्धा आपला छान प्रीहीट झालेला आहे आणि यावरती आपण हे अप्पे पात्र ठेवणार आहोत. तर आता हे जे केक आहे तर हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी इथे गॅसवर बेक करून घ्यायचे आहे. तर बघा मंडळी, तर इथे अठरा मिनिट मला झालेले आहे आणि आपण बघू आपले हे केक कसे आहे. बघा किती छान असे वरती आलेले आहे आणि आता टूथपिक टाकून आपण बघूया आपले हे जे केक आहे हे बेक झालेले आहे किंवा नाही. तर बघा आता इथे मी थ-, जी टूथपिक आहे ते टाकून बघते आणि तुम्हाला दाखवते की आपली टूथपिक ही कशी आलेली आहे बाहेर. तर बघा अतिशय क्लिअर आपली ही टूथपिक आलेली आहे, म्हणजे आपले हे जे केक आहे तर हे छान असे बेक झालेले आहे. तर आता हे केक आपले गार झाल्यानंतर तुम्हाला मी ही त्या अप्पे पात्रातनं काढून दाखवेल की किती छान आपले हे केक बाहेर येतात. तर बघा आता एकदम सुंदर आपले हे केक इथे तयार झालेले आहे आणि अजिबात अप्पे पात्रांना आपला हा केक चिटकलेले नाही आहे. मी खाली तेल किंवा बटर काहीच लावलेलं नव्हतं. बघा किती छान आपले हे केक इथे बेक झालेले आहे.
तर आपले हे जे केक आहे हे मी नेहमी गॅसवरतीच बेक करते, माझ्याकडे ओव्हनसुद्धा नाही आहे आणि गॅसवरती सुद्धा छान आपले हे केक, कप केक आणि असे मिनी केक हे खूप छान असे बेक होतात. तर बघा आता हे जे थोडं थोडं बॅटर लागलेलं आहे तर हे आपण काढून घेणार आहोत आणि बाकीचं जे आपलं बॅटर शिल्लक राहिलेलं आहे तर ते पुन्हा मी यात अप्पे पात्रामध्ये टाकून जे छोटे हे केक आहे ते बनवून घेणार आहे. तर मंडळी तुम्हाला माझी ही जी व्हिडिओ आहे ही कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि ही जी व्हिडिओ आहे ती ही जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपल्याला हे सर्व बॅटर इथे आता टाकून घ्यायचं आहे. तर मंडळी अतिशय छान आणि एकदम इझी अशी ही रेसिपी आहे आणि मुलांसाठी तर अतिशय सुंदर अशी रेसिपी आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा हे छोटे जे केक आहे तर हे देऊ शकतात. मुलं तर अतिशय आनंदी होतील तुम्ही जर हे छोटे छोटे हे केक दिले तर. तर बघा आता हे जे फ्रूट आहे स्ट्रॉबेरीचं तर हे बारा महिने मिळत नाही, फक्त दोन ते तीन महिने हे सीझन वाईजच आपल्याला फ्रूट मिळतं. त्यामुळे हे जे केक आहे तर हे तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि तुमचे केक कसे झाले मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर मंडळी बघा आता आपले हे छोटे छोटे हे जे केक आहे तर किती सुंदर दिसत आहे आणि बघा त्याला आतून जाळीसुद्धा किती छान आलेली आहे. एकदम सॉफ्ट आणि मऊ अतिशय डिलिशियस आपले हे छोटे केक इथे तयार झालेले आहे आणि सहज ही रेसिपी आपण घरी तयार करू शकतो आणि कमी वेळामध्ये आपले हे केक इथे तयार होतात. तर मंडळी बघा एकदम पाहता क्षणी आपल्या तोंडाला पाणी सुटेल असे आपले हे केक इथे तयार झालेले आहे आणि बघा आतून सुद्धा किती छान असे मऊ लुसलुशीत आपले हे केक इथे दिसत आहे. तर बघा आणि आपण जे स्ट्रॉबेरीचे पीस टाकलेले होते ते सुद्धा इथे छान असं क्लिअर दिसत आहे. तर चला मंडळी भेटूया आपण अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.